महाडचा सुपुत्र I P S L मधून राष्ट्रीय स्तरावर विविध स्पर्धांमधून सर्वोत्कृष्ट कामगिरी करत शेकडो पुरस्कार प्राप्त केलेल्या श्रेयस रवींद्र वैद्य याची महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागानं सन दोन हजार बावीस तेवीस वर्षाकरिता शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारानं सन्मानित करण्याचा निर्णय घोषित केला आहे. ऐतिहासिक आणि सामाजिक क्रांतीचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या mahad नगरीत वैभवामध्ये मानाचा तुरा असल्याची प्रतिक्रिया महाडकर नागरिक व्यक्त करतायत. या संदर्भात श्रेयस वैद्यच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागामार्फत सन दोन हजार बावीस तेवीसच्या शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारासंदर्भातील पत्र प्राप्त झाल्याची माहिती देण्यात आली आहे. राज्य शासनामार्फत क्रीडा क्षेत्रामध्ये अतुलनीय कामगिरी करणाऱ्या खेळाडू मार्गदर्शक यांना क्रीडा क्षेत्रातील कार्यकर्तृत्वामुळे महाराष्ट्राच्या क्रीडा जीवनावर झालेला स्मरणीय प्रभाव लक्षात घेऊन या संबंधितांना उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक जिजामाता पुरस्कार शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. सन दोन हजार बावीस तेवीसच्या या संदर्भातील खेळाडूंच्या निवडीसाठी दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासनानं स्थापित केलेल्या समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर तीन ऑक्टोबरला या संदर्भातील विधिवत घोषणा शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाकडून करण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. श्रेयसचा जन्म mahad येथे झाला असला तरीही त्याचे वडील रिलायन्स कंपनीमध्ये त्याचं शालेय शिक्षण रिलायन्स टाउनशिप नागोठणे येथे झालं. आंतरराष्ट्रीय पातळीवर श्रेयस याला सन दोन हजार अकरा मध्ये इंडोनेशिया इथे झालेल्या आशियाई स्पर्धेमध्ये वॉटर पोलो संघाचा कप्तान म्हणून जबाबदारी त्याने स्वीकारली होती. सिंगापूर इथे झालेल्या सन एकोणीस आणि थायलंड येथे झालेल्या दोन हजार बावीस येथील स्पर्धेतही श्रेयस सहभागी झाला होता. महाराष्ट्राच्या वतीनं खेळताना केरळ इथे दोन हजार पंधरा वर्षी संपन्न झालेल्या पस्तीसाव्या सन दोन हजार बावीस मध्ये छत्तीस राजकोट इथे झालेल्या तसंच गोवा तेवीस मध्ये सदतीसाव्या राष्ट्रीय स्पर्धेत प्रतिनिधित्व करताना अनुक्रमे सन दोन हजार पंधरा, सन दोन हजार बावीस मध्ये ब्रांझ तर सन दोन हजार तेवीस मध्ये सुवर्ण पदक प्राप्त केलं. वॉटर पोलो स्पर्धेतील श्रेयसच्या चमकदार कामगिरीमुळे त्याची नियुक्ती करण्यात आली असून सन दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस या वर्षात राष्ट्रीय पातळीवर झालेल्या स्पर्धांमधून चमकदार कामगिरी केली आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.